नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आपण बेडवरती टोकन पद्धतीने सोयाबीन लागवड ही 20 जूनला केलेली आहे. तुम्ही बघू शकता, एका बेडवरती 2 टोकन यंत्राच्या सहाय्याने आपण टोकन केलेली होती. त्याचप्रमाणे सोयाबीनमध्ये उगवणपूर्व तणनाशक म्हणून आपण स्ट्रॉंग आर्म या तणनाशकाची फवारणी केलेली होती. स्ट्रॉंग आर्म यासाठी मित्रांनो, कारण त्याच्यात डायक्लोसोलम हे 12% 12 ग्रामची एक पुडीच येते मित्रांनो. ती एका एकरसाठी कमीत कमी 8 ते 10 पंप आपण फवारणी करणार आहोत. त्यासाठी आपण फक्त एक आणि एकच बेडची फवारणी केली होती. बघू शकता हे शेत मित्रांनो, आपण या अगोदर या शेतामध्ये गहू होता, तर त्याचे काड आपण न जाळता ते आपण तिथेच रोटावेटरच्या सहाय्याने कुजवण्याचा प्रयत्न करतोय. बघा, त्यावरती एक बेडवरती तुम्हाला सोयाबीन खूप छानसं दिसत आहे आणि त्या गव्हाच्या काडचा आपण खत म्हणून उपयोगात आणणार आहोत, कारण त्याचा एक चांगलं उत्कृष्ट खत मित्रांनो तयार होते. तुम्ही बघू शकता आपले बेड मित्रांनो हे 3.5 फुटावरती आहे. दोन बेडमधील अंतर हे 3.5 फूट आहे. ते आपण 3.5 फूट यासाठी घेतलं आहे मित्रांनो, कारण गेल्या वर्षी आपण 3 फुटाचे बेड घेतलेले होते, तर ते आपले बेड एकदम पॅक झाले होते. शेवटची फवारणी मारायसाठी कोणी मिळत नव्हतं, म्हणून आपण हे फवारणीसाठी अंतर ठेवलेलं आहे. मित्रांनो, दुसरी फवारणी आपण आपल्या शेतामध्ये गव्हाचं शेत असल्यामुळे तणाचा प्रादुर्भाव थोडा वाढलेला दिसला आपल्याला, बारीक रोप आलेलं दिसलं, म्हणून आपण मस्तानामध्ये मित्रांनो फ्लुझिफोम पी बुलेट 11%, फोमेसाफेन SL 11% याप्रमाणे घटक आहे मित्रांनो. हे खूप एक जबरदस्त असं तणनाशक आहे. उगवणीनंतर हे फवारणी करायचं आहे मित्रांनो. सोयाबीन जवळपास तुमची 15 ते 25 दिवसाची असताना मस्ताना घेऊ शकता, बिगुल घेऊ शकता. आणि फवारणी करत असताना आपण खूप दाट फवारणी करतोय. बघा, ह्या बेडमध्ये आपण त्याची फवारणी करतोय. एक जबरदस्त अशी फवारणी आपण सुरुवातीपासूनचं नियोजन आहे आपलं. तुम्ही बघू शकता आपण एकच बेडवरती ते फवारणी करतोय आणि थोड्याफार प्रमाणामध्ये त्या सोयाबीनला त्याचा शॉक आलेला होता मित्रांनो. ते पण तुम्हाला मी एक सांगतोय, कारण तणनाशकामुळे सोयाबीनला शॉक लागतो, त्यासाठी आपल्याला एक उत्कृष्ट असं नियोजन घ्यावं लागते.
तर सोयाबीन तणनाशक फवारणीनंतर आपण एक चांगल्या प्रकारची वरून फवारणी घेतलेली आहे. त्यासाठी आपण एक आणि एकच बेडची फवारणी बार बार केलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यासाठी आपण IMC Agro Growth Booster हे मित्रांनो प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे. हे ह्युमिक बेस टेक्नॉलॉजीपासून बनवलेलं असल्यामुळे हे पांढऱ्या मुळांच्या विकास कडून अन्नद्रव्य मिळवून देण्याचं कार्य, फुटव्यांची संख्या वाढवणे आणि झाड मजबूत करणे, अन्नद्रव्य मिळवून देणे हे या ॲग्रो ग्रोथ बूस्टरचं प्रमोटरचं काम आहे मित्रांनो. त्यानंतर आपण एक अडीनाशक, खोड अडीनाशक म्हणून आपण रेज थायमेथॉक्झन FS plus lambda सायलोथिन हे या रेजमध्ये घटक आहे मित्रांनो. तुम्हाला जे मिळेल ते तुम्ही घेऊ शकता. तर याचा 15 ते 20 प्रतिपंप ml प्रतिपंप असा डोज आहे, तो सुद्धा आपण त्या पंपामध्ये. आणि मित्रांनो औषधी बनवून ठेवायची नाही, कारण पाणी पावसामुळे जर आपण औषधी बनवून ठेवलो आणि मारणं झाली नाही तर ती औषधी खराब होते, म्हणून आपण डायरेक्ट पंपातच ही औषधी घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो आपण घेतलेला आहे IMC activator. हे मित्रांनो हे बघा मित्रांनो, IMC activator हे स्टिकर स्प्रेडर आणि ॲक्टिवेटर म्हणजे हे चिटकवते, पानभर औषधी पसरवते आणि औषधी ही पानाच्या मागच्यापर्यंत मुळापर्यंत औषधी पसरवण्याचं काम करते. हे मित्रांनो एक जबरदस्त असे स्टिकर स्प्रेडर आणि सिलिकॉन बेस्ड टेक्नॉलॉजीपासून बनवले असल्यामुळे यांचा औषधीवर कुठलाही विपरीत परिणाम होत नाही, उलट त्या औषधांची परिणामकारकता वाढवते आणि आपल्या औषधाची गुणवत्ता ही चांगल्या प्रकारे करून देते. ही औषधी ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल त्या शेतकऱ्यांनी IMC Agro Growth Booster, IMC activator आणि IMC flower care, IMC plant care या औषधी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती ऑर्डर करायची आहे. मोबाईल नंबर 9765864277. तर मित्रांनो बघा, तुम्हाला सोयाबीन दिसत असेल, या सोयाबीनला थोड्या प्रमाणामध्ये शॉक लागलेला होता, म्हणून आपण ही पहिली फवारणी 21 ते 25 दिवसाच्या दरम्यान घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण फक्त फवारणीमध्ये एक आणि एकच बेडवरती असल्यामुळे मित्रांनो औषधी वाया किंवा बाहेरसुद्धा गेली नाही पाहिजे, याचंसुद्धा आपण थोडा काटेकोरपणे नियोजन करतोय. तर फवारणी करत असताना एक आणि एकच बेड, जर आपलीसुद्धा फवारणी करत असाल तर एकरी किती पंप तुम्ही वापरता ते कमेंटद्वारे नक्की कळवा मित्रांनो. हे बघा, आपण एक आणि एकच पंप एक आणि एकच बेडवरती आपण फवारणी करतोय. हे बघा, जबरदस्त अशी फवारणी होते मित्रांनो आणि वाया जात नाही. औषधी म्हणजे मूळ म्हणजे वाया जात नाही. आणि बघा तिथून मित्रांनो 5 ते 7 दिवसांनी हा प्लॉट बघा किती जबरदस्त बहरलेला आणि एक सुंदरसा प्लॉट तुमच्या डोळ्यासमोर आहे. बघू शकता. हे मित्रांनो IMC Agro Growth Booster, IMC Activator या औषधांचा कमाल आहे. आपण सुद्धा 1-2 एकरासाठी किंवा 2-3 एकरासाठी ही औषधी फवारून आपले पीक वाचवू शकता आणि एक चांगले उत्पन्न घेऊ शकता. बघा मित्रांनो, किती जबरदस्त ग्रोथ झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला घेऊन येता येईल. मित्रांनो, कमेंट करून एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. मित्रांनो, कमेंट केल्यामुळे आणि सबस्क्राईब केल्यामुळे आपला उत्साह द्विगुणित होतो. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.